malegaon तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दादासाहेब भुसे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपल्या कजवाडे गावामध्ये ही छोटीशी सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. या सभेप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय कटरे सर, अजिंक्य भाऊ, प्रमोद दादा, शरद अण्णा, कृष्णा भाऊ व आमच्या कजवाडे गावातील महामंडलेश्वर अनंत महाराज हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्र हो, खास करून प्रमोद दादा तुम्हाला सांगतो, आमच्या कजवाडे गावामध्ये जी कजवाडे गावातली जी जनता आहे ती एवढी जागृत जनता आहे. जेव्हाही कजवाडे गावामध्ये एखादा कोणी बाहेरचा आला, त्याने विचारलं, का भाऊ, तुम्हाला गाव तर रस्ता बी चांगला अशी, तुम्हाला गाव तर नदीवर धरण बी दखात, तुम्हाला गाव तर शेड बी दखात आणि हे करत असताना तुम्हाला गावात पगार बी चांगला चालू शकतो. तर त्या टाइमले आमच्या गावाची जनता या वेळेला आमच्या कजवाडे गावातील जनता हीच सांगत असते आहे, सर्व आमना दादा भुसे मुळे. कजवाड हे गाव धुळे जिल्ह्यावरच्या बॉर्डरवर आहे, nashik जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे. एक ऐतिहासिक प्रश्न होता आमचा. 1984 सालामध्ये आमच्या गावामध्ये वीज आली आणि पूर्वी काळ चांगला होता, काही नाही, एक गाव एक डीपी, सर्व गाव व्यवस्थित त्यांनावर आकडा टाके काय गरमाबी लाईट तीच डीपीवर जाय, वावर नवी पाणी तीच डीपीवर भराय. पण कालांतराने बदल होत गेला, शेतकरी संपन्न होत गेला, शेतकऱ्याच्या शेतामध्ये प्रत्यक्ष स्वतः स्वतंत्र डीपी होत गेली आणि परिणामी काय झालं की बा लोड शेडिंगचा प्रॉब्लेम चालू झाला. हे करत असताना साहेबांना आम्ही विनंती केली, साहेबांनी वडनेरला विराण्याला सबस्टेशन दिलं, पण त्याच्याही पेक्षा आता नंतर प्रॉब्लेम असा झाला, पहिले थोडंसं एक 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 एकच इयर होती आमच्याकडे, पाणी थोडं प्रमाणात होतं, पण भुसे साहेबांनी त्याची 15 केटीवर बांधी दिला, मग आमनं पाणी उपसान यंत्र बी जास्त वडी गेली, पण त्यामुळे आपोआप आपले प्रॉब्लेम वाढायला लागा. एवढा कोपरावरला गावावर साहेबांनी त्यासनी आमना गावले सबस्टेशन मंजूर करून दिलं, त्यांना करता अशा दूरदृष्टीनं नेता असत. समोरला काही मंडळी आता अशा अशातच काही कधी कोणा कामात नाही धामात नाही, स्वतः संघर्ष होता जायचे त्या. अरे ती जिल्हा बँकेची, जिल्हा बँक शेतकऱ्याची बँक होती. खरीप जर मोसम चालू आहे ना तर लायलाय आपण तर उतारा काढा ना, 4 एकर जर आपला पण क्षेत्र बी 4 एकर वर समजा आपला पण 4 एकर डाळिंब होईल, 40,000 50,000 रुपये एकरी प्रमाणे त्या डाळिंब कर्ज भेटे. जर समजा 4 एकर जमीन होईल तर लाख 1.5 लाख रुपया कर्ज भेटे ना, आपलं ते खरीप सीझन चालू आहे. तर ते आपली कुठेतरी ती सुरुवात चालू आहे जिल्हा बँकेमुळे आणि ती या गोष्टी रेग्युलर पद्धतीने चालू होतात. हे करत असताना अतिशय सर्व चांगल्या गोष्टी होत्या. पण 2014 मा एक कलाकार आपलाच भागातला जिल्हा बँकेला चेअरमन होईना आणि त्या चेअरमननी काय काय साहेब, जी समजा कोट 1.5 कोट रुपयांनी त्यांनी स्वतःने इस्टेट होती ध्यानाने ती कोट 1.5 कोटी रुपयांनी इस्टेटवर 3 टाइम मॉर्गेज करे. समजा आता मोहन शिंदेशी, या मोहन शिंदेना जर समजा 1 एकर उतारा असेल तर त्या जिल्हा बँकेवाला त्याला फक्त एकच टाइम कर्ज देईल. पण हाऊस भाऊ अध्यक्ष होता, याने काय के हे करत असताना या भाऊने काय के ते एक टाइम त्यांना पंचायत बिघा 1.5 बिघा ती रेणुका माय नावाने सूत गिरणी स्थापन केलेली होती. थोडीशी जागा होती, कोटी 1.5 कोटीनं मॉर्गेज होतं. याने 2.5 कोटी रुपये म्हणजे मॉर्गेज पेक्षा जास्त, व्हॅल्युएशन पेक्षा जास्त कर्ज काढून 3 टप्पा कर्ज काढून. जर समजा त्या ठिकाणी मोहन शिंदे जर समजा 3 टाइम कर्ज काढ, त्या पहिलाच दिवस जेलमध्ये येतात. हे करत असताना जवळ हा निदर्शनात होणार आणि निदर्शनात आल्यावर तर या 7.5 कोटीना 32 कोटी होणार हा एक मोठा गुन्हा. पण तुम्ही 3 टाइम शासन येडं बनाडा हा सर्वात मोठा गुन्हा. जर हाईच ठिकाणी हाईच जर समजा सर्वसामान्य माणूस करतात त्याला आवरी निरले जातात. मग या प्रसंगमुळे या भाऊ 9 महिना जन्मा गया आणि जन्मा जायसन बाहेर होणार त्यांनी अशी स्वतः स्वतःला पदवी लाई गेली. माझे संघर्ष होता. अहो शेतकऱ्यांनी जिल्हा बँकेला यांनी 33 कोटीना लायक पूछना हे करत असताना आता समजा मुद्दा येईल होता तो संघर्ष योद्धावर. या भावनी जी जिल्हा बँक होती, जी जिल्हा बँकेने वाट लई ती जिल्हा बँक मा आमना जी जिल्हा बँक मा शेतकरीले सहज कर्ज उपलब्ध होय त्यांनापेक्षा आपला संजय गांधी श्रावण बाळावाला सहज बघायला गेलं एकदम सोपी होती साहेब ती बँक. 4 अंकना तिना नंबर आहे 62 55 55 56 असे कुठे काही नाही. या नॅशनल बँकच ना 14-14 अंकीना नंबरची. आता इतकी अडचण येस सहज बँक जी रेग्युलर चालू होती ती बँकेने वाट लाई दिली. आणि ज्या पद्धतीने हा कारनामा कया जी एकर 1.5 एकर जमीन होती तिनावरच 3 टाइम कर्ज काढून 7.5 कोटी कर्ज काढून 7.5 ना 32 काय आज तुमने म्हणा ट्रॅक्टर होई ती ट्रॅक्टर समजा 2-3 वर्ष नाही कर्ज त्याला ठकणं लायलाय आपल्या बँकेने इन्स्पेक्टर निरोप देत हो कर्ज आता भरत होतो बँक ओढू ट्रॅक्टर ओढू. मग हा नियम प्रमाणे या बोली जन्माठी आणि जन्मा जायसन यांनी पराक्रम कया, जन्मा जायसन यांनी पराक्रम कया बाहेर होणार संघर्ष होता लागिलं यांना करता एकच म्हणजे साहेब यांनी शेतकरी जिल्हा बँकेला लाया 33 कोटीना चुना म्हणून न्यायालयाने यानावर टाका 420 ना गुन्हा. हा आत्याच जेलमधून बाहेर होणार आणि स्वतः स्वतःला पदवी लाई गेली मला संघर्ष योद्धा म्हणा. या कलाकार शेतस आणि दुसरा एक कलाकार शे दुसरा अजून मी अत्यंत असे वाटायला लाग मोदी साहेब का या भाऊनीच पंतप्रधान बनाडो अशा एक मी जन्मली येईल या तालुकामा. अहो मालेगाव तालुकामा 2004 मा परिवर्तन होईन आणि त्या परिवर्तन मा भुसे साहेब सारखा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आमदार होईना, साहेब आमदार होईना म्हणून हाव मार्केटला चेअरमन होईना, बरोबर शे का नाही? नाही तर हाऊस कुठे घेता. पण आता सर्व ठिकाणी मी एखादानी समजा एखादानी सुनील देवरे सारखा माणूस काही गये का एकेरी भाषा खाल्ली भाषा आपुले माहिती होता साहेब वी काका वी आपला सर्वात चांगला दोन्ही पाची होता. पण आमना दैवत बाबत जर चुकीनं बोलत वशी पुन्हा तुनीपेक्षा खाली भाषाना आम्ही उत्तर दिसतो. आणि त्याच पद्धतीनं साहेब ज्या प्रकारे महाराज ते बी महाभारतात एक प्रसंग होता वसा त्या टाइमले कृष्ण भगवान त्या होतात आणि त्याच्या विरुद्धात शिशुपाल होता. त्या शिशुपाल त्या होतात तर त्या शिशुपालने आईने कृष्ण भगवान तर सांगा थोडा आगाऊ शे या समाळी घे. मग श्री कृष्ण भगवान त्याने सांगत की बा 100 गुण असतो, काही अडचण नाही, काही अडचण नाही. मग आता तरी आता त्या त्या सभा करतोस या आपण आटे त्या तिकडे. पण त्या टाइमले कृष्ण भगवान त्यासने सभा मंडपमा या भाऊनी भगवंतावर काही बी आरोप करा ना, भगवंत बघा हाशी दे. मग आजूबाजून मंडळी विचारे का हो भगवंत हे कसं काय चालू आहे? तर ते भगवंत हसून द्यायचं. असे 96 गुन्हे झाले. 96 करत करत असताना 97वा गुन्हा झाला. 97वा गुन्हा असा होता की श्रीकृष्ण भगवंतांना चोरीचा आरोप केला शिशुपालाने. मग तरी आजूबाजूची मंडळी हे काय चालू आहे? तेव्हा श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलं मी याच्या आईंना वचन दिलं आहे आणि 100 गुन्हे होतपर्यंत मी काही करणार नाही, फक्त हसतोय म्हणजे तो गुन्हा मोजतोय याचा. असं करत करत 97 ना गुन्हा होईना, 98 होईना, 99 होईना, 100 गुन्हा होईना. हे करत असताना शेवट चक्र झाले श्रीकृष्ण भगवान त्यासनी चक्र काढून त्याचा वध केला. पण आता ती श्रीकृष्णानी भूमिका आपुले पार पाडानी शेत याच्या शिशुपाल तयार होईल शेतस. यातले ते 20 तारीखले 23 20 तारीखले धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबीसन याच्यात शिशुपाल तयार होईल. अशा चारित्र्य संपन्न अशा देवज्ञानी माणूसवर अशा तालुक्यांना सर्वांगीण ज्या माणूस विकास केला त्यांनावर जर अशी खाल्ल्या पद्धतीने आरोप करत होती साहेब मोठा शांत शेतस, साहेबांचा त्याचा स्वभाव नाही शे. पण अशा लोकांचे धडा शिकणार टाइम यायचे. साहेब कजवाडा बाबतीत सांगाय घेत तर कजवाडानी मंडळी अशी शे, जागृत मंडळी शे, तिसरा गावातलं पुरी निघत. आणि तुम्हाला पुन्हा एकदा येण्यासाठी स्वागत करत साहेब. आमनं गाव कोपरामा होतं आणि पहिले कसं एक डिक्कर बाकी जाय आमनं, पण आता तुम्ही धरणं पण आडी दितात. मग आमने 3-3 4-4 मोठी घ्या, आमने एक कोटेशन 2 आकडावर जे ते चालू शकतो कंप्लीट. साहेब लाईट नाही अगो आम्ही पुन्हा रुबाब करतो साहेब, अगो तुम्ही सांगता सगळे. पण हे करत वर तुम्ही कजवाड रामपुर पवाना करता विशेष न्याय दिला, आमने सबस्टेशन मंजूर करून दिलं. त्या सबस्टेशनमुळे आज एवढा मोठा फायदा होणार शे. तर आमना लाईटना प्रश्न मार्गी लागला असे. कजवाडासारखं एवढं छोटं कोपरामधलं गाव 2 ताली दवाखाना दिला साहेब. पुन्हा किती गोष्टी सांगितलं तरी कमी पडती. अशा अनेक एक ना अनेक गोष्टी तुम्ही आमना कजवाडाला दिला. आज परिपूर्ण संपूर्ण आणि स्वतः यानावर कजवाडा जसे समजा काटवण माळमाता म्हणत त्या गिरणा मोसम ना बाहेर त्याच्या थोडा पाणीना बाबतीत कमी, पण आज त्यासना बरोबरी मा आमना कजवाड बी आमना माळमाता काटवण पट्टा उत्पन्न करी राहिला. आई या कितलाही नाच्या नाचू द्या, काही टेन्शन होणार नाही. त्यामुळे शेवटला एक विषय सांगस, वणी आते निवडणूक बसून वणी आते निवडणूक भुसे साहेबांना विरोधातला उमेदवार वापरतच भाषा आणीबाणीने, पण भुसे साहेब शेतच संयमी व राजकारणातला शेतच माणूस ज्ञानी. 23 तारीखले असले बरोबर करते ती कहाणी, फक्त साथ पाहिजे तुमने. पुन्हा एकदा विधानसभा मालेगाव तालुकानी विकास लिखती कहाणी आणि या समोरला उमेदवार राहती तोड कहाणी काहीच राहणार मालेगाव तालुका विकास ठिकाणी. एवढंच बोलत मला भरपूर जे साहेबांचा आशीर्वाद घेत राहते थांबत आनंद आपला महंत आनंदाजी महाराज यांना विनंती करतो.